भारत मातेचा आवाज कसा कमी पडतो? ज्याच्या हाताला कोणताही त्रास नाही त्या प्रत्येकाने हात वरती करायचा आहे. असा एकही हात राहता कामा नये. आपल्या आईचा जयघोष करताना हात हात खालती राहू शकत नाही. हा हाताला त्रास असेल, उचलल्या जात नसेल तर तेवढे सोडून. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या मंचावर उपस्थित तुम्हाला मला हृदयापासून आनंद झाला की आपल्या गावात या भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श जरी झाला नसला तरी आज मात्र 21व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे त्यांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले हे आपल्या गावात आले. मी सर्वप्रथम उदयनराजे भोसले यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या गावाची आज शोभा वाढवली. या मंचावर उपस्थित छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले, जिल्हाधिकारी श्री विनयजी गौडा, या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याचे अध्यक्ष श्री हरीश शर्माजी, माजी अध्यक्ष देवराव भोंगळेजी, आमचे आदरणीय मार्गदर्शक नेते चंदन भैया चंदेल, श्री मुमुक्कू सुदर्शन, श्री विवेक जॉन्सन, श्री सुहासराजे शिर्के, श्री अलकाताई, श्री अजित मंगलगिरीवार, अलकाताई आत्राम, सुलभाताई पिपरे, या ठिकाणी उपस्थित छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या समवेत इथं उपस्थित श्री पंकजजी चंद्रकांत पाटीलजी, ग्रामीण महासचिव डॉक्टर मंगेश गुगवाडेजी, ऋषी कोटरंगेजी, दर्शन गजानन गोरंटीवारजी, महाराजांच्या समवेत आलेले सर्व आदरणीय मान्यवर, व या मंचावर उपस्थित सर्व आदरणीय शिवभक्त, या कार्यक्रमाला उपस्थित पोंभुर्णा तालुक्यातील गावागावातून आलेल्या माझ्या सर्व प्रिय छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर चालणाऱ्या, जय भवानी जय शिवाजीचा जय घोष हृदयापासून करणाऱ्या सर्व आदरणीय शिवभक्त बंधूंनो, युवा मित्रांनो, माता भगिनींनो, मी सर्वप्रथम माझ्या वतीने, मंचावरील सर्व मान्यवरांच्या वतीने व आपल्या सर्व शिवभक्तांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या विचाराचं त्यांचं स्मरण करतो, त्यांच्या चरणी दंडवत घालतो, नमन करतो, वंदन करतो, अभिवादन करतो व छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचं राज्य आणण्याच्या संकल्पासाठी आशीर्वाद व आशीर्वादाची शक्ती तुमच्यासाठी माझ्यासाठी मागतो. खरं तर तुमच्या माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे, हा सौभाग्याचा दिवस आहे की पोंभुर्णा गावातील जनतेची, पोंभुर्णा गावातील शिवभक्तांची, पोंभुर्ण्यातील ग्रामीण भागातील छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करणाऱ्या शिवभक्ताची मागणी होती की आमच्या पोंभुर्ण्याच्या चौकामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचा दर्शनीय भागामध्ये पुतळा तयार व्हावा. पण आमचं किती सौभाग्य आहे की अनेक ठिकाणी आपण पुतळ्याचं अनावरण करतो. मी विसापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची प्राणप्रतिष्ठा केली, मी मानोऱ्यात केली, मी नांदगाव पोडेमध्ये केली, पण पोंभुर्ण्यामध्ये करताना हे तुमचं माझं सौभाग्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आज छत्रपती उदयनराजे भोसले स्वतः आले. मला तर कधी कधी मनापासून वाटतं, मी गाडीतही छत्रपती उदयनराजे भोसले यांना सांगत होतो की मी तसा नशीबवान आहे. खरं तर छत्रपती उदयनराजे भोसले हे छत्रपतींचे 13वे वंशज आहे.
आज साताऱ्याच्या गादीवर छत्रपती उदयनराजे भोसले बसतात, छत्रपतीच्या गादीचा वारसा चालवतात. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य आहे, ते साताऱ्याच्या शिवजयंतीच्या दिवशी साताऱ्याच्या बाहेर कधीच निघत नाही. आजची शिवजयंती ही छत्रपती उदयनराजे भोसले हे साताऱ्याला साजरी करतात. पण तुम्ही आम्ही नशीबवान आहोत की ज्या तालुक्यात सातारा कोमटी आहे त्या ठिकाणी आज छत्रपती उदयनराजे भोसले आलेत. ते कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या 19 तारखेच्या या पावन पर्वावर शिवजयंती साताऱ्यालाच साजरी करतात. किती धन्यवाद द्यावे उदयनराजेजी, तुम्हाला कितीही धन्यवाद दिले, आभार मानले तरी कमी आहे. तुम्ही जेव्हा आलात तेव्हा मला मनापासून वाटत होतं की हा तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वादच आहे. खरं तर आजचा कार्यक्रम हा विश्वगौरव, देश गौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना छत्रपती शिवाजी महाराजांच्या परिवाराच्या वतीने श्री उदयनराजे भोसले यांनी पहिला शिवपुरस्कार हा परिवाराने सुरू केला आणि जगामध्ये पहिला शिवपुरस्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा हा विश्वगौरव, देशगौरव नरेंद्र मोदींना छत्रपती उदयनराजेंनी दिला. खर तर विश्वगौरव नरेंद्र मोदीजींचा सत्कार हा आज साताऱ्याला पूर्वनियोजित होता आणि म्हणून मी जेव्हा आपल्या तालुक्यातले शिवभक्त पदाधिकारी माझ्याकडे आले तेव्हा मी त्यांना सांगितलं की 19ला तर छत्रपती उदयनराजे भोसले हे आपल्या गावात येऊच शकत नाही, आपण 24 तारखेला कार्यक्रम करू. पण नंतर लक्षात आलं की 24 तारीख हा श्रीमंत राजे छत्रपती उदयनराजे भोसले यांचा जन्मदिवस आहे. उदयनराजेजी 24 तारखेला कदाचित आम्ही साताऱ्याला येऊ शकणार नाही, पण तुम्हाला आम्ही सर्वांच्या वतीने, चंद्रपूर जिल्ह्याच्या वतीने, ज्याला या जगात वाघाचा जिल्हा म्हटला जातो, तर साताऱ्याच्या या श्रीमंत उदयनराजे भोसले वाघाची छाती असणाऱ्या या छत्रपतीच्या वंशजाला आम्ही जन्मदिवसाच्या सदिच्छा देतो, शुभकामना देतो.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जरी घेतलं तरी सुद्धा बेशुद्ध माणूस शुद्धीवर येऊ शकतो. तुम्ही आम्ही सौभाग्यशाली आहोत. म्हणजे उदयनराजे आपल्यापेक्षा जास्त सौभाग्यशाली आहे, कारण ते त्यांच्याच वंशामध्ये जन्माला आले. पण आपणही काही कमी सौभाग्यशाली नाही आहोत. जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेणे हजारो जन्माचं पुण्य आणि सौभाग्य लागतं. हे भूमी छत्रपतींची आहे. आज लंडनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव जयंती साजरी होत आहे आणि कारण साधं आहे. जेव्हा आक्रमणकारी आले, अत्याचारी आले, आतंकी आले, तलवारीच्या जोरावर धर्मांतरण करणारे आले, गोठ्यातली गाय घरातली माय धोक्यात आली, जिजिया कर लावला गेला, एखाद्या बहिणीवर औरंगजेबाच्या सैनिकांनी बलात्कार केला तरी त्याचा गुन्हा होत नव्हता. तेव्हा मात्र 19 फरवरी 1630 रोजी शिवनेरीवर सूर्यानी विदर्भाच्या आमच्या मासाहेब जिजाऊच्या गर्भामध्ये जन्म घेतला. एक सूर्य 1630 ला याच दिवशी जन्माला आला आणि आतंकवाद्याच्या हृदयामध्ये धडकी भरली, फाटली की आता हा सूर्य जन्माला आला, पारतंत्र्याचा अंधार दूर होईल आणि प्रकाशामध्ये आमचा स्वातंत्र्याचा भगवा ध्वज, जसा सूर्य उगवताना आकाशामध्ये भगवा वातावरण असतं, हा भगवा ध्वज छत्रपतींनी हाती घेतला. 18 पगड जातींना एक केलं, जाती धर्माच्या बाहेर रयतेचं राज्य आणावं, गरीबातल्या गरीब व्यक्तीला न्याय प्राप्त व्हावा, हाडाचं काळ रक्ताचं पाणी करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतातही भाजीच्या देठाला हात लागता कामा नये. मामा असेल, मा जिजाऊची जी सवत होती तिचा सख्खा भाऊ, पण कायद्यासमोर नाते गोते नाही, परिवारवाद नाही. अत्याचार केला तर त्याचे हात छाटणारे छत्रपती शिवाजी महाराज हा तुमच्यासाठी माझ्यासाठी आदर्श आहे. आज आपण त्यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. छत्रपती शिवाजी महाराज या शिवाजी चौकामध्ये आता स्थापन झाले आहे.
पोंभुर्णा तालुक्यातील तरुणांवर, तरुणींवर, विद्यार्थ्यांवर, विद्यार्थिनींवर, शिवभक्तांवर जबाबदारी आहे की जाता येता जेव्हा ही छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या प्रतिकृतीच्या समोर जाल, दर्शन घ्याल, तेव्हा मनात एकच संकल्प करा की मी अन्याय होऊ देणार नाही, मी स्वतः अन्याय करणार नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा विचारलं की स्त्रीचं स्थान कुठं आहे, किती सुंदर वाक्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अरे माझ्या राज्यात स्त्रीचं स्थान हे आमच्या देवाच्या देवाच्या बाजूला आहे. स्त्रीबद्दल इतका गौरव उद्गार काढणारे छत्रपती, मग पोंभुर्ण्याला जर पुतळा आपण उभा केला तर या तालुक्यात आमच्या कोणत्याही आई बहिणीवर अत्याचार होणार नाही. हा छत्रपतींचा विचार आणि संकल्प तुमचा माझा असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माला एकत्र केलं, 18 पगड जाती एकत्र केल्या. तुमचा माझा संकल्प असला पाहिजे, जातीचं विष, जातीचा अहंकार, जातीचा उन्माद जात घराच्या चौकटीत असली पाहिजे. पण जेव्हा जातीचा उन्माद निर्माण होतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरुद्ध आपलं आचरण आहे, आपली कृती आहे, हे मात्र होता कामा नये. या दृष्टीने हे आपल्याला कार्य केलं पाहिजे. आज माझ्यासाठी दुसरा आनंदाचा क्षण आहे की ज्या आग्र्याच्या दरबारात तो पापी, लुच्चा, लफंगा, अत्याचारी औरंग्या, या औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराज 12 मे 1666 रोजी छत्रपतींना दरबारात उभं केलं, शेवटच्या रांगेत उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराज बघत होते, अरे माझ्या समोर तर ते डरपोक सेनापती उभे आहेत, ज्यांना एकदा नव्हे अनेकदा युद्धामध्ये मी पराभूत केलं, युद्धामध्ये ज्यांची छाती दाखवण्याची हिंमत नव्हती, पाठ दाखवणारे हे डरपोक हे माझ्या समोर उभे आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी 1 कोटी वाघाची डरकाळी फोडत अरे, त्याच आग्र्याच्या दरबारात, एरिया तो औरंगजेब का था, पण डरकाळी आमच्या वाघाची ऐकल्यावर हातभर फाटली. आणि तेव्हा राम सिंगला ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज को तुम दरबार से बाहर लेके जाओ. हिम्मत झाली नाही, मनात भीती होती, दडपण होत. त्याचे ते चमचे, त्याचे गुलाम औरंगजेबाचा जयघोष करत होते. पण आम्ही निर्णय केला आहे, आज त्याच दरबारात, ज्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते, आज त्यांचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले उपस्थित राहणार आहे आणि तिथं जय भवानी जय शिवाजीचा जयघोष होईल. मला विश्वास आहे, मला विश्वास आहे की त्या भिंतीचा कण आणि कण आज पवित्र होईल, ज्या भिंतीने कधी गाझी समजणारा, आपल्या बापाला कैदेत टाकणारा, आपल्या भावाचा सिंहासनासाठी शिरच्छेद करणारा तो पापी औरंगजेबाचा जयघोष ऐकला. आज त्या भिंतीचाही उद्धार होईल, त्या भिंती ही पवित्र होईल, जेव्हा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष आपण ऐकू. आज आम्ही राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टा, जो दांडपट्टा छत्रपती शिवाजी महाराज असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवाला जीव देणारे, छत्रपतींच्या पायी प्राणाची आहुती देणारे, प्राण अर्पण करणारे सेनापती असतील, दांडपट्टा वापर. बाजी प्रभू देशपांडेचा तो दांडपट्टा, शेकडो मोगल सैनिक यायचे आणि दांडपट्टा असा चालायचा की एका दांडपट्ट्याने शेकडो मोगल अत्याचारी, आक्रमणकारी, डरपोक सैनिक यांना नरकात पाठवण्याचं काम याच दांडपट्ट्याने केलं. आता तो दांडपट्टा आजपासून राज्य शस्त्र होत आहे. आमचे शिवभक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, शिवभक्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, छत्रपती उदयनराजे भोसलेजी आणि मी, आम्ही आज आग्र्याच्या त्याच किल्ल्यामध्ये हा दांडपट्टा जेव्हा राज्यशस्त्र घोषित करू, तेव्हा नरकात असणाऱ्या औरंगजेबाची रूह सुद्धा घाबरून जाईल, हा विश्वास मला निश्चितपणे आहे.
मी अफजल खानाची कबरीचं अतिक्रमण हटवलं. हे माझं सौभाग्य आहे की भारत पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा एक 12 फुटाचा पुतळा आम्ही पुणेकर या संस्थेसोबत जाऊन लावला. लंडनमध्ये जाऊन वाघनखाचा MOU केलाय. 4-5 मेला वाघनख येईल. जे कोणी अफजल खानाचे वंशज समजत असतील तर निश्चितपणे हे वाघनख आल्यावर त्यांनी समजून घ्यायचं आहे की यहाँ तो सिर्फ चलेंगे छत्रपति शिवाजी महाराज और कोई ये देश में चल नहीं सकता. आज आपण या ठिकाणी तर पुतळा उभा केलाच, पण चंद्रपूरमध्ये निर्णय केलाय की महाराष्ट्रातला सर्वात सुंदर लाईट अँड साऊंड, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन हे व्हॉट्सॲप, फेसबुक, स्मार्ट मोबाईल घेऊन आपला वारसा विसरणाऱ्यांना दिशा देईल. नाहीतर हातात स्मार्ट मोबाईल आहे पण काम मात्र स्मार्ट नाही आहे. हातात व्हॉट्सॲप आहे पण काम मात्र समाजाची वाट लावणारं होत आहे. या सर्व वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे तुमच्यासाठी माझ्यासाठी आदर्श आहे, जे सर्व जाती धर्माला घेऊन रयतेचं राज्य यावं यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हातामध्ये जय जगदंब म्हणत हातात भवानी तलवार घेतली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीरतेच्या कथा कशा असायच्या? औरंगजेब काय घाबरायचा. छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत औरंगजेबाची हिंमतच झाली नाही, कधी झालं नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन झाल्यावर औरंगजेबाला वाटलं अब तो वक्त आ गया है, त्याच्या लक्षातच आलं नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराज हे तर शूरवीर होतेच, पण त्यांचा विचार इतका शूरतेचा होता, अरे गवताचाही भाला होत होता, काडीचीही तलवार होत होती. 27 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब लाखोचं सैन्य घेऊन आला. औरंगजेबाला वाटलं अब तो दख्खन मेरे मुट्ठी में है, दख्खन का मक्खन मैं खाऊंगा.
27 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी औरंगजेबाला रात्री झोप येत नव्हती की कधी कोणता संताजी येतो, कधी कोणता धनाजी येतो आणि कधी आपलं मुंडकं छाटल्या जातं. त्या औरंगजेबाला झोप येणं बंद झालं. 24 तास डोळे उघडे राहायचे, वेडा व्हायची वेळ आली आणि छत्रपतीच्या मावळ्यांनी 27 वर्ष लाखो सैन्यासोबत संघर्ष केला आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये औरंगजेबाला गाडून टाकलं, याच महाराष्ट्राच्या भूमीत गाडलं. आणि गाडलंच नाही, आता शिवभक्त एकनाथ शिंदेजी, शिवभक्त देवेंद्रजी, जेव्हा विधानसभेत मी आवाज उचलला की छत्रपती संभाजी महाराज, अरे लाखो वाघाची शक्ती असणारे संभाजी महाराजांना जेव्हा औरंग्यानी धर्मांतरण करण्यासाठी बंधन टाकलं, त्यांच्यावर तुम्ही धर्मांतरण करा, हा आमचा छावा छत्रपती संभाजी महाराज, तुम्ही विचार करू शकत नाही. 40 दिवस अत्याचार केला या पापी औरंग्यानी. कधी त्वचा काढली, केस काढले, नख काढले, डोळ्यामध्ये गरम सलाखी टाकून डोळे फोडले, पण छत्रपती संभाजी महाराज, अरे तो तर शिवबाचा छावा होता, तो तर छत्रपतीच्या वंशजाचा सूर्य होता. 40 दिवस अत्याचार केले, पण संभाजी महाराज औरंग्यासोबत झुकले नाही. कवी भूषणनी किती सुंदर वर्णन केलंय. आणि आम्ही निर्णय केला की औरंगाबाद आता औरंगाबाद शहर राहणार नाही. 17 सप्टेंबर 2023 ला मराठवाडा मुक्ती संग्राम, त्याच दिवशी आम्ही छत्रपती संभाजीनगर नाव हे औरंगाबादचं नाव केलं. हा आमच्या स्वाभिमानाचा विषय आहे. आणि तुम्ही आम्ही यासाठी नशीबवान आहोत की खरं तर मा जिजाऊ आमच्या विदर्भाची. सिंदखेड राजाला मी 12 जानेवारीला जाऊन मा जिजाऊच्या चरणी नतमस्तक होऊन आलो आणि निर्णय केला की ही आमच्यासाठी ही मा जिजाऊची जन्मभूमी, ही ऊर्जा भूमी आहे, ही शक्तिभूमी आहे, ही मातृभूमी आहे. आणि त्या ठिकाणी आता आपण विकास आराखडा करतोय. आणि मला विश्वास आहे की ज्या मा जिजाऊनी सिंदखेड राजा या गावातून आमच्या राजाला जन्म दिला, तो सिंदखेड राजा ही उत्तम करण्याचा निर्णय आम्ही केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गड किल्ले, ज्याला आपण मराठा स्थापत्य एक आविष्कार मानतो, जे मराठा लष्कर स्थापत्य आहे. अरे जगामध्ये एकच तर राजा आहे ज्याने हातात तलवार घेतली ती स्वतःसाठी नाही, रयतेसाठी, समूहासाठी. जगातला एकमात्र राजा आहे ज्यांचा राजवाडा हा म्हैसूर सारखा नाही. अरे ज्यांचा राजवाडा म्हणजे जग आकाशाचं छत्र आहे, ज्या राजवाड्यामध्ये देवाचा पंखा चालतो, ज्या राजवाड्याला कोणताही कोणताही सामान्य रयतेचा माणूस येऊ शकतो, ते राजवाडे म्हणजे त्यांचे गड किल्ले. आता तो जागतिक वारसा व्हावा या दृष्टीने आपण युनेस्को मध्ये प्रस्ताव दिलाय. आणि मला विश्वास आहे की आमचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा हे गड किल्ले हे सुद्धा आमची वीर कथा जगाच्या 193 देशापर्यंत पोहोचतील, हाही विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतोय. हे खरं आहे की पोंभुर्ण्याचा पुतळा व्हावा यासाठी स्वर्गीय गजानन गोरंटीवार हा प्रयत्नशील होता, इच्छी टीम प्रयत्नशील होती, पण ते राहून गेलं. कारण आम्हाला कायद्याच्या चौकटीत नियमानी पुतळा आणि त्यासाठी सर्व परवानग्या घ्यायच्या होत्या. आज मग आनंद होतोय की सरकारच्या परवानग्या घेऊन स्वर्गीय गजानन गोरंटीवार व आज इथं असणाऱ्या शिवभक्तांची जी इच्छा आहे ते मूर्त स्वरूपामध्ये येत आहे. पोंभुर्णा वासियांसाठी हा आनंदाचा क्षण आहे, हा सौभाग्याचा क्षण आहे. मी आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या निमित्ताने सदिच्छा देतो, शुभकामना देतो आणि पोंभुर्ण्याचा एक जनसेवक म्हणून अपेक्षा व्यक्त करतो की जेव्हाही त्या पुतळ्याच्या समोरून जाल, तुम्ही कोणत्याही विचाराचे असा, कोणत्याही पक्षाचे असा, कोणत्याही जातीचे असा, कोणत्याही धर्माचे असा, कोणत्याही रंगाचे असा, कोणत्याही वंशाचे असा, कोणत्याही वयाचे असा, कोणत्याही उंचीचे असा, कोणत्याही वजनाचे असा, निर्धन असा की धनवान असा, एवढीच विनंती आहे की हृदयामध्ये मात्र फक्त आणि फक्त शिवबा असू द्या, फक्त आणि फक्त शिवबा असू द्या. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय भवानी.
हात वरती कर. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.